व्यसनमुक्त झालं पाहिजे महाराष्ट्र सगळा, ही माझी कळकळीची विनंती.
पोरांनो, जरा लक्ष द्या. हे 82 वर्षाचं व्यक्तिमत्व आहे, तुमच्यासाठी आज रडतंय. अजून लेकरांची लग्न नाही झाली तरी तुम्ही व्यसन करता, आत्महत्या करता, म्हणून ही आजी रडते. बाप समजावून घेताना व्याख्यानाला आजी बसल्या होत्या.
अहो, माझ्या राजानं बाई नाचवली नाही, दारू पिला नाही, बाईंची इज्जत घालवली नाही. अशा राजाच्या मुलांनी कसं राहायला पाहिजे? त्यांनी ती स्वीकार केला पाहिजे ना त्यांच्या वागण्याचा. नुसती जयंती करून उपयोगाची नाही, ह्याच्यात परिवर्तन झालं पाहिजे मुलांच्यात.
काय बोलू, काय घ्यायचं हे तुम्ही ठरवायचं आता. राजांची जयंती कशी करायची साजरी?
जयंती करायची तर त्यांच्या वचनावर हात मारायचा की माझा जसा राजा होता तसाच मी वागेन, ह्या नियतीनं माझ्या मुलांनी राहायचं.
आई साहेब, आम्हाला अभिमान आहे तुमच्यासारखी व्यक्तिमत्व अजून या मातीमध्ये आहेत. नक्की बदल होईल, नक्की परिवर्तन होईल. आशीर्वाद फक्त तुमचा राहू दे.
बदल झाला तरच माझा आत्मा शांत होईल.
सब मंगल आहे, होणार. रात्रीचा दिवस करू, पण सगळं आपण बदलून टाकू. सब मंगल आहे.
माझ्या गावच्याच कळायला पाहिजे.